नमस्कार. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भाष्य केले आहे. सगळ्या मागण्या मान्य झाल्या, पण आरक्षणाची मागणी मान्य झाली नाही. विजयोत्सव साजरा झाला, पण मनोज जरांगे पाटील यांना कोणता विजय मिळाला, असा सवाल राज ठाकरे यांनी मनोज जरांगे पाटील यांना केला. तर आनंद व्यक्त करत होता, मग पुन्हा उपोषण कशासाठी, असा सवालही त्यांनी जरांगेला केला आहे. येत्या 10 फेब्रुवारीपासून मनोज जरांगे पाटील हे पुन्हा उपोषण सुरू करणार आहे, अशी त्यांनी घोषणा केली आहे. त्यावर राज ठाकरे म्हणाले, लोकांसमोर मी सांगितलेले हे होणार नाही. राज्य सरकार निर्णय घेऊ शकणार नाही. जरांगे पाटील उपोषणाला बसले तेव्हा बोलणार नाही. हा टेक्निकल विषय आहे, कायदेशीर आहे. असा निर्णय राज्य सरकार घेऊ शकणार नाही. त्यासाठी सुप्रीम कोर्टात जावं लागेल. तर मुख्यमंत्री त्या दिवशी तिथे गेले, विजयोत्सव साजरा झाला. कोणता विजय मिळाला मराठा बांधवांना कळलं का? काय झालं विजयी? मग परत उपोषण कशाला करता, असा सवाल केला आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.